डॉक्टर, वैद्य, डॉक्टर ही संकल्पना म्हणजेच रुग्णाला जीवदान देणारा देव परमेश्वर. पण तोच डॉक्टर, तोच परमेश्वर, ज्याला आपण परमेश्वर मानतो, देव मानतो, तोच तेव्हा राक्षस होऊन भक्षक होतो. तेव्हा नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. मुंडे, तालुका कराड. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मुंडे विमानतळ येथे एका डॉक्टरने तपासणीसाठी आलेल्या एका युवतीसोबत गैरवर्तन केल्याप्रकरणी त्या डॉक्टरला स्थानिकांनी बेदम चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले आहे.
मला पुढे यायला लावू नका मग. आम्ही अजून माग आहे.
घ्या चौकात, चौकात घ्या.
पोलिसांनी या डॉक्टरला ताब्यात घेतले आहे आणि यापूर्वी सुद्धा या डॉक्टरने असेच अनुचित प्रकार घडल्याचा सुद्धा वृत्तांत वर्तविला जात आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी सागर पवारसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज.